नमस्कार, माझे नाव गोरक्ष घाणे. मी आता सातवी शिकत आहे. आज मी तुम्हाला जिल्ह्यांची नावे आपल्या ध्यानात कशी ठेवायची याची एक ट्रिक सांगत आहे. फळ्यावर एक वाक्य दिलेले आहे, ते म्हणजे अगं कमला उठ, पाय धु, रस चहा भजे बनव. मुलांनो, फळ्यावरील वाक्य एकदा मला वाचून दाखवा. शाब्बास. आता वाक्यातील पहिले अक्षर कोणते? अ वरून अकोला, अमरावती, अहिल्यानगर. यातील आपला जिल्हा कोणता? शाब्बास. आता माझ्या मागे म्हणा. ग, ग वरून गोंदिया, गडचिरोली. क वरून कोल्हापूर. म वरून मुंबई. ल वरून लातूर. उ वरून उस्मानाबाद. ठ वरून ठाणे. प वरून पालघर, परभणी, पुणे. य वरून यवतमाळ. ध वरून धुळे. र वरून रायगड, रत्नागिरी. स सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, संभाजीनगर. स स वरून चंद्रपूर. ह ह वरून हिंगोली. भ भ वरून भंडारा. ज जळगाव, जालना. ब बीड, बुलढाणा. न नाशिक, नागपूर, नांदेड, नंदुरबार. व व वरून वर्धा, वाशिम. आता तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील का? शाब्बास.